चार उमेदवार विजयी झालेले आहेत. काय भावना आहेत? तुम्ही विजयी उमेदवार आहात.
प्रभाग क्रमांक सात मध्ये जयभीमनगर, मखदूमनगर येथे वंचित बहुजनाच्या चारी चारी सीट या भरघोस मतांनी विजयाच्या उंबरठ्यावर. अजून आम्हाला प्रमाणपत्र मिळालेलं नाही, शेवटचा राऊंड चालू आहे. आमची लीड अडीच हजाराच्या वरची लीड आहे आम्हाला आहे. विजय आमचा निश्चित झालेला आहे. मी सुजान आमच्या मतदार बंधू भगिनींना मी त्यांचा धन्यवाद मानू इच्छितो की त्यांनी आमच्या पॅनलला मतदान खूप भरघोस मतांनी विजय केल्याबद्दल मी सर्व मतदारांचा आभार मानतो.
इतर प्रभागात काय परिस्थिती?
इतर प्रभागामध्ये आता मी बघणार आहे. मी आताच काउंटिंगच्या इथून आलेलो आहे, आता दुसऱ्या प्रभागात जाऊन बघणार आहे. आमच्या दोन प्रभाग दोन मध्ये, तो प्रभाग तीन मध्ये सुद्धा आमचे निवडून यायचे चांगले चान्सेस आहेत, तिथे जाऊन बघणार आहे.
जनशक्तीचा विजय झाला.
आमच्या मखदूमनगर आणि जयभीमनगर प्रभागातील सुजाण नागरिकांचा हा विजय आहे. धनशक्ती तर सर्वकडेच वाटप चालू होतं. प्रशासनानं कुठेही एखादा गुन्हा नोंद, साधा गुन्हा सुद्धा नोंद केलेला नाही. तसंच निवडणूक प्रशासनानं हे मार्करची शाई वापरलेली आहे, ही सहज पुसल्या जाते. याच्यावर एकही मीडियावाला बोलत नाही. मला याची सुद्धा मीडियावाला खंत वाटते की आपल्याकडून की या गोष्टीची जागृत झाली पाहिजे. ही शाई अशी मिटणारी शाई का लावली त्यांनी? आणि जे काही रिझल्ट आता पुन्हा येतील तास दोन तासामध्ये, त्याच्यामध्ये पूर्ण आम्हाला संशय राहील की हे रिझल्ट कसे आले.
अजून किती जागा येणं अपेक्षित?